आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग.
ट्रॉली विक्री प्रकरणाची चौकशी करून कारवाई करणार पोलीस अधीक्षक संदीप घुगे. दोषी कर्मचाऱ्यांवर 100% कारवाई होईल, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांचा पत्रकारांना विश्वास. kavathemahankal police ठाण्यातील ट्रॉली प्रकरणाची सखोल चौकशी होणार. पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई न झाल्यास पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर 7 जुलै रोजी आमरण उपोषण करण्याचा इशारा. kavathemahankal police ठाण्याच्या आवारात लावण्यात आलेली ट्रॉली विक्री प्रकरणाची चौकशी होऊन संबंधितांवर कडक कारवाई केली जाईल, कारवाई 100% होणार असा विश्वास पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकारांना दिलेला आहे. पोलीस कर्मचारी राजेंद्र मानवर यांच्याकडून माझ्या जीवाला धोका असून त्यांच्यावर तत्काळ निलंबनाची कारवाई करा व मला पोलीस संरक्षण द्या. निलंबनाची कारवाई न झाल्यास येणाऱ्या 7 जुलै रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा तक्रारदार जितेंद्र मंडले यांनी पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनात दिलेला आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या Sangli येथील कार्यालयात कवठे महांकाळच्या पत्रकारांनी भेट घेतली. हे प्रकरण गंभीर असून पोलीस खात्याची नामुष्की झालेली आहे. संपूर्ण जिल्ह्यात पोलीस खात्याची बदनामी झाल्याने संबंधित पोलीस कर्मचाऱ्यावर आपण कोणती कारवाई करणार असा प्रश्न पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना विचारला असता पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी कारवाईचा अहवाल मागविलेला असून येत्या 2 ते 3 दिवसात अहवाल प्राप्त होईल. अहवाल आल्यानंतर संबंधितांवर 100% कडक कारवाई केली जाईल असा विश्वास त्यांनी सर्व पत्रकारांना दिलेला आहे. यावेळी तक्रारदार जितेंद्र मंडले यांनी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना दिलेल्या निवेदनात उल्लेख करण्यात आला आहे की शिरढोण तालुका kavathemahankal या गावातील जितेंद्र मंडले यांची ट्रॅक्टर व ट्रॉली सन 2022 मध्ये महसूल विभागाने कारवाई करून पोलीस ठाण्याच्या आवारात आणून लावलेली होती. त्यानंतरच्या काळात जितेंद्र मंडले यांनी पोलीस ठाण्यात वारंवार फेरी मारून आपली वस्तू पाहत होते. गेल्या काही दिवसांपासून ट्रॉली दिसून आली नाही म्हणून त्यांनी पोलीस निरीक्षक यांना विचारणा केली होती. त्यावेळी पोलीस निरीक्षक यांनी तक्रारदार यांना टाळून महसूल खात्याला विचारा असे सांगितले होते. त्यानंतर जितेंद्र मंडले यांनी व्यक्तिगत पातळीवर आपल्या ट्रॉलीची माहिती मिळवली असता ट्रॉली पांडेगाव येथील एका व्यक्तीकडे असल्याचे समजले. त्यांना संपर्क करून याबाबत माहिती विचारली असता त्यांनी पोलीस कर्मचारी राजेंद्र मानवर व निवृत्त पोलीस कर्मचारी कावरे यांना 50,000 रुपये देऊन ट्रॉली विकत घेतली असल्याचे सांगितले. या संदर्भात 4 दिवसापूर्वी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे तक्रार केली. तक्रार केल्यानंतर ट्रॉली पोलीस ठाण्याच्या आवारात आणून लावण्यात आली आहे. याबाबतचे सर्व पुरावे आमच्याकडे आहेत.
पोलीस कर्मचारी राजेंद्र मानवर यांच्याकडून माझ्या जीवाला धोका असून त्यांच्यावर तत्काळ निलंबनाची कारवाई करा व मला पोलीस संरक्षण द्या. तसेच कारवाई न केल्यास येत्या 7 जुलै रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार असल्याचा इशारा देण्यात आलेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.